आजच्या व्हिडिओत टाचदुखी होण्याची कारणे, टाचदुखीवर उपयुक्त 4 व्यायाम आणि कोणता घरगुती उपाय करता येईल याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. टाचदुखीची समस्या ही विशेषतः महिलांमध्ये अधिक आढळते. याची 4 मुख्य कारणे आपण जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे सतत उभ्याने काम करणे, दुसरं शरीरातील वाढलेला वात, तिसरं वाढलेले वजन आणि चौथं म्हणजे आरामदायक नसलेले चप्पल, सँडल, शूजचा वापर करणे. यामुळे टाचदुखी ही होत असते आणि ती वाढतही असते. वेळीच या टाचदुखीवर लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे. टाचदुखी ही सकाळी अधिक होत असते. आपल्याला कोणत्या कारणामुळे टाचदुखी होते आहे यासाठी शरीराचे आपल्याला परीक्षण करणं आवश्यक आहे. त्यानुसार आपण उपाय करू शकतो. तर घरगुती कोणते उपाय, त्याचबरोबर व्यायाम कोणते करता येईल हे संपूर्ण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात व्यायाम प्रकारापासून. 4 सोपे व्यायाम आहेत, ते तुम्ही रोजच्या रोज करा, नित्यनियमित करा. त्यांचे शक्य होतील तितके रिपिटेशन्स वाढवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर त्याचा फरक जाणवेल. तर पहिला व्यायामासाठी दंडासनात बसून घ्या. तुमच्या पायाखाली अशा पद्धतीने तुम्ही मॅट रोल करूनही ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे उशी असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून पाय थोडे उंच येतील. दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्या. <clears throat> पाठीचा कणा सरळ ठेवा. दोन्ही हात आपल्या मांड्यांच्या शेजारी. आता सर्वात प्रथम व्यायाम करणार आहोत. पायाचे पंजे आपण आत घेणार आहोत. श्वास घेत आत घ्या, शक्य होईल तितके आत घ्या. थोडे थांबा आणि श्वास सोडत पुढे स्ट्रेच करा. श्वास घेत आत, श्वास सोडत पुढे स्ट्रेच करा. यामुळे पूर्ण पायावर एक छान स्ट्रेच मिळतो आणि ही टाचदुखी कमी होण्यासाठी आपल्याला मदत करते. याचे तुम्ही 10-10चे 3 सेटमध्ये हा व्यायाम करा. प्रत्येक व्यायाम जोही आता 4 व्यायाम दाखवत आहे, तर प्रत्येक व्यायाम 10-10चे 3 सेटमध्ये आपल्याला रिपीट करायचे आहे. खूप छान. श्वास घेत आत घ्या, श्वास सोडत पुढे स्ट्रेच करा. 5 4 3 2, 1. टाचदुखी जरी एकाच पायाला असली तरी आपल्याला व्यायाम प्रकार दोन्ही पायांसाठीच करायचे आहेत. आता दुसरा व्यायाम करणार आहोत. पूर्ण पायाच्या पंजांना गोल फिरवणार आहोत. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत गोल फिरवा, श्वास सोडत पुढे स्ट्रेच करा. या पद्धतीने याचेही तुम्ही 10 चे 3 सेटमध्ये रिपीट करा, क्लॉकवाईज आणि पुन्हा अँटी क्लॉकवाईज विरुद्ध दिशेने फिरवा. ज्यावेळेस आपण पायांना या पद्धतीने उंची देतो, पायांना उंची दिल्यामुळे या पूर्ण नसांवर छान ताण जाणवतो आणि त्यामुळे आपले रक्ताभिसरण वाढते आणि टाचदुखी कमी होण्यास नक्कीच मदत होते. तर या पद्धतीने पूर्ण पायांना गोल फिरवा, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, रिलॅक्स. आता पुढचा व्यायाम आपण उभे राहून करणार आहोत आणि शक्य असेल तर भिंतीचा आधार घ्या, जेणेकरून तुम्हाला सोपं होईल. तर पाहूयात. दोन्ही हात भिंतीवर ठेवा आणि हळूहळू टाचांना वर उचला. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. या पद्धतीने 10 चे 3 सेटमध्ये रिपीट करा. शक्य होईल तितके प्रेस करा, वर उचला. त्यानंतर पंजांना वर खाली करा. श्वास घ्या, श्वास सोडत खाली, श्वास घ्या, श्वास सोडत खाली, श्वास घ्या, श्वास सोडत रिलॅक्स. या पद्धतीने पायांना आपण आधार जर घेतला तर आपण चांगल्या पद्धतीने पायांना वर खाली करू शकतो. अतिशय सोपे व्यायाम आहेत, नक्की करून पहा. आता पाहूयात की घरच्या घरी आपल्याला कोणता उपाय करता येईल. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात खडे मीठ टाका आणि त्यात 10 ते 15 मिनिटांसाठी पाय बुडवून ठेवा. त्यानंतर पाय स्वच्छ पुसून घ्या आणि पायांना छान तेल लावा. पादाभ्यंग आपल्याला करायचे आहे. तेल लावा आणि पायांना छान चोळा. हळूहळू 5 ते 10 मिनिटे आपल्या प्रत्येक पॉइंटला छान चोळा.
त्यामुळे छान आपल्याला पायांना मसाज होते, ॲक्युप्रेशर पॉईंट छान प्रेस होतात आणि तुमच्याजवळ जर कास्य वाटी असेल तर कास्य वाटीने आपल्या पायांना छान चोळा. कास्य थेरपी यामुळे पूर्ण पायातले टॉक्सिन्स बाहेर निघतील, शरीरातला वात कमी होईल आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. हे पादाभ्यंग हा अतिशय सोपा उपाय यावर आहे, तर नक्की रोज करून बघा, तुम्हाला 20 ते 21 दिवसातच याचा फरक जाणवेल. तर रोज हे रुटीन फॉलो करा, हे 4 व्यायाम करा, त्यासोबत हा उपाय करा आणि तुम्हाला आलेले अनुभव हे नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.